नमस्कार, औरंगाबाद न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. या जयंतीनिमित्त जालना शहराचे लोकप्रिय काँग्रेसचे युवा नेते अक्षय भैया गोरंट्याल आहेत, यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. सर, मला सांगा, आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम मी माझ्या एवं माझे पूर्ण कुटुंबातर्फे लोकशाहीर माननीय आदरणीय अण्णाजी भाऊ साठेजी यांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो. त्यानंतर मी बोलू इच्छितो की आज माझ्या जालन्यात सगळीकडे खूप चांगला वातावरण किंवा एक उत्साहाचा माहोल आज इकडे निर्माण झालेला आहे. हे सगळे जेवढे लोक आमचे अण्णाभाऊ साठेजी यांचे विचार आपल्या मनात ठेवून समोर चालणारे लोक आहे, त्यांचे विचारात्मक सोचला आपले सतत रोजची जिंदगीमध्ये वापरणारे लोक आहे आणि अण्णाभाऊ साठेजींवर प्रेम करणारे लोक आहे. आणि आज हे जे उत्साह आहे, मला असं वाटतं आहे की दरवर्षी हा उत्साह वाढत चालावं आणि अण्णाजी यांचे विचार आम्ही घेऊन पुढे चालणार. जास्त बोलणार नाही. परत जयंतीची सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अक्षय भैया गोरंट्याल साहेब. जालना प्रतिनिधी देवचंद सावरेसह युवराज कुरील, औरंगाबाद न्यूज.